ओबीसीचं काय आहे?
हॅलो.
ओबीसी 400-500 जाती येतात. हे काय याचे नेते त्यांचे, हे ते जातीचे. आता chhagan bhujbal म्हणजे थोड्या माळ्याचा नेता, सगळ्या माळ्याचा नाही.
ओके.
सगळ्या माळ्याने काय केलं? जे कोण जाईल ते काँग्रेसचा नेता, ते जातीचं, ते तर कोणत्या जातीचं मिळलं नाही.
आता
हे असले हे जातीचे नेते आहेत. ह्याच्यात ओबीसीचा काय संबंध नाही. इथून पुढे 2-3 जाती मराठ्यांनी सोडून द्यायच्या आता.
ओके.
आणि बाकीच्या 350-400 जाती येतात. आपण एकमेकाबरोबर प्रेमान राहायचं, यांच्यापेक्षा खूप ताकदवर आहे. काय गरज नाही कोणाची त्यांच्या मागं मागं पळायचं. कोण कोण जातीत काय घेणं नाही आम्हाला. फक्त मुख्यमंत्र्यांना आमचं जाहीरपणानं सांगणं आहे, मराठ्यांच्या आरक्षणाला किंवा त्या GR त्याचा अवमान होईल असं त्यांचं ऐकून एकही पाऊल उचलायचं मुख्यमंत्र्यांनी नाही.
तिला हलवू नको जास्त.
chhagan bhujbal तुमचं सरकार गिअरमध्ये आणण्यासाठी आलेलं आहे आणि मराठ्यांना ते पाऊल उचलायचं नाही आणि ती वेळ आमच्यावर येऊ देऊ नका. त्याचं ऐकून आमचे प्रमाणपत्र थांबायचे नाही. दिवाळीच्या आत हैदराबादच्या गॅझेटच्या प्रमाणे मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र वाटप करायला सुरुवात करायची, नसता पुन्हा आंदोलनाचा वाईट दिवस सरकार समोर उभा राहणार.